आपला तिसरा महत्त्वाचा विषय म्हणजे एअरपोर्ट आहे. आपल्याकडे सगळ्या प्रकारची कनेक्टिव्हिटी रेल्वेची आहे, नॅशनल हायवे आपले जवळपास सगळे पूर्ण झालेले आहेत. रेल्वेची कनेक्टिव्हिटी आपल्याकडे चांगली आहे, फक्त आपल्याला अडचण जी आहे ती एअरपोर्टची आहे. तोही विषय खूप चांगल्या पद्धतीने आम्ही पुढे नेला आहे. 3 मिटिंग आमच्या त्या माध्यमातून, आमच्या मंत्री महोदयांच्या माध्यमातून मोहोळ साहेब आहे त्यांच्या सर्व मिटिंग झाल्या. एअरपोर्ट अथॉरिटीच्या चेअरमनला मी भेटले, त्या माध्यमातून एक कमिटी ह्या ठिकाणी येऊन गेली. आपली जी आत्ता बिल्डिंग आहे ॲक्च्युअल जी आहे ती खूप छोटी आहे, ती आपण एक्सपांड करतो आहे आणि नवीन बिल्डिंगचा आपण प्रपोजल त्या ठिकाणी दिलेला आहे, तेही लवकरच मंजूर होईल. आणि धावपट्टी आपण वाढवतो आहे, म्हणजे मोठी विमानं जर त्या ठिकाणी आली, कार्गो जर सुरू झालं तर आपल्या फळबाग ज्या आहेत, केळी असेल, अजून तत्सम म्हणजे हे सगळे विषय आपण आउट ऑफ ठिकाणी पटकन लवकर कमी वेळामध्ये नेऊ शकू आणि शेतकऱ्यांना एक चांगली संधी त्या ठिकाणी चांगली उपलब्ध होऊ शकेल की ज्या ठिकाणी चांगला भाव आहे त्या ठिकाणी ते माल घेऊन जाऊ शकतात. म्हणजे एअरपोर्ट फक्त प्रवाशांना ने-आण न करता तर शेतीपूरक जे काही विषय आहेत त्यालाही त्याचा उपयोग होईल, म्हणून आम्ही एअरपोर्टच्या सध्या सगळ्या विषयांमध्ये हात घातलेला आहे आणि त्याला चांगल्या पद्धतीने काम आपलं होतं आहे आणि यशही मिळतं आहे.